आज आपण अक्षय तृतीया स्पेशल मध्ये कांदा लसूण विरहित थाली पूर्ण बघत आहे. याच्या अगोदर आपण विदर्भ स्पेशल थाली सुद्धा बघितली आहे. विदर्भमध्ये अक्षय तृतीयाला काय काय बनवतात हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि हे आपण आता कांदा लसूण विरहित थाली बनवत आहे. तर याची रेसिपी तुम्ही डिटेल बघा. यामध्ये स्वयंपाक कसा पटकन करायचा याची सुद्धा मी डिटेल सांगितलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree Marathi रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला व तुमच्या परिवाराला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण एक लसण कांद्याची विदर्भ स्पेशल थाली सुद्धा बघितली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आज आपण लसूण कांदा विरहित सुद्धा थाली बघत आहे. तर जास्त वेळ न करता पटकन सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात पहिले तडक्याचं वरण बनवून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे 2 कप तूर डाळ घेतली आहे, जी की स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. याचं माप हे 4 जणांना पुरेसं आहे. यामध्ये जर तुम्हाला जास्त जणांसाठी स्वयंपाक बनवायचा असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता, किंवा तुम्ही कमी जणांसाठी बनवत असाल तर 1च कप डाळ घ्या. त्यानंतर मी 1 ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि नंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर यामध्ये टाकून घेतलं आणि 1-2 चम्मच तेल टाकून घेत आहे. नंतर कुकर मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या कमी गॅसवर करून घ्यायच्या. त्यानंतर थोडी भाजीची तयारी करत आहे मी. भाजीसाठी इथं आलू घेतले 2, ते सोलून घेत आहे. तुम्ही यामध्ये फुलगोबी किंवा जी तुम्हाला भाजी आवडते ती सुद्धा तुम्ही भाजी यामध्ये करून घेऊ शकता. तर मी आज आलूची भाजी बनवत आहे, पण याला कांदा लसूण आपल्याला यूज करायचा नाहीये आणि कोणता मसाला सुद्धा वाटून घ्यायचा नाही. तर इथे मी आलू सोलून घेतले. तुम्हाला जर आवडत नसेल आलू सोलून घेणं तर तुम्ही नाही घेतले तरी चालते. फक्त आलू स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. तर आलू सोलून झाल्यानंतर मी एका गंजामध्ये पाणी घेतलं, कारण आपल्याला आलू कट करून हे डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर आलू काळे पडतात. तर मी इथं मोठे मोठे कट करून घेत आहे, जास्त छोटे कट नाही करत आहे. आणि आपल्याला एक टमाटर घ्यायचं, ते सुद्धा मोठे मोठे कट करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला मी एक टमाटर टाकून घेतलं आणि 5-6 काजू टाकून घेतले. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच मसाला यूज करायचा नाही. कढीपत्ता राहिला होता तर मी पटकन कढीपत्ता सुद्धा तोडून आणला आणि 7 ते 8 पानं आपल्याला कढीपत्त्याचे टाकून घ्यायचे. छान असं बारीक वाटण करून घ्यायचं याचं. एका कढईमध्ये 2 मोठे चम्मच तेल घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला आपण जे मोठे मोठे आलू कट करून घेतले हे आपल्याला अगोदर तळून घ्यायचे. याने पटकन स्वयंपाक होते आणि भाजी सुद्धा आपली पटकन 1 ते 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. आणि आलू तळून घेतल्याच्यानं भाजीला तेल सुद्धा खूप छान सुटते आणि टेस्ट सुद्धा खूप छान येते. त्यामुळे मी आलू तळून घेत आहे अगोदर. 1 ते 2 ते 3 मिनिटांमध्येच पटकन आलू तळले जातात. तर आलू इथे मी तळून घेतले पूर्ण, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
यामध्ये तुम्ही फुलगोबी की अजून तुम्हाला जी भाजी आवडते ती भाजी तुम्ही या मसाल्यामध्ये बनवू शकता. असं आवश्यक नाही की तुम्ही आलूचीच भाजी बनवली पाहिजे म्हणून. त्यानंतर त्याच तेलामध्ये 1 चम्मच मोहरी टाकून घेतली आणि जो आपण मसाला बारीक करून घेतला तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेत आहे. हा पूर्ण मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. खूप कमी मसाल्यामध्ये भाजीची टेस्ट खूप छान होते ही. 1-2 मिनिटं तेल सुटलं की थोडेसे मटर मी यामध्ये टाकून घेतले. हे फ्रोझन मटर आहे जे मी घरीच बनवलेले आहे. याची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलं 1 चम्मच, अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकलं आणि 1 चम्मच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच सुद्धा कमी गरम मसाला. तुम्हाला मसाला खायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. परत एकदा छान मिक्स करायचं आणि जे आपण आलू तळून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं मी. मिक्स करून घ्यायचे परत एकदा आणि मिक्सरच्या भांड्याला पाणी टाकून ते आपण ज्या प्लेटमध्ये आलू काढून ठेवले होते त्याच प्लेटमध्ये पाणी टाकून आपण पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून त्या प्लेटमध्ये जे तेल असलं ते सुद्धा निघून येते. आणि कस्तुरी मेथी घ्यायची थोडीशी आणि ती कुचकरून टाकायची. भाजीला टेस्ट खूप छान येते कस्तुरी मेथी टाकल्याच्याने. आणि एक 5 मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. त्यानंतर पुरीसाठी कणिक लावून घेत आहे. 5 मिनिटं भाजी शिजवस्तोवर आपल्याला वेळ हा खाली जाऊ द्यायचा नाही, तर पटकन कणिक घ्यायचं आणि कणिक लावून घ्यायचं, कारण पुरीसाठी कणिक आपल्याला एक 5-6 मिनिटं मुरू द्यायला लागते. तर इथं मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडंसं 2 चम्मच तेल टाकून घेतलं. हे 2 कप मी कणिक घेतलाय, तर याचं माप हे 4 जणांसाठी परफेक्ट आहे. कणिक हे छान मुरून घ्यायचं. कणिक छान चुरून घेतल्याच्याने पुरी अगदी छान फुगते आणि सॉफ्ट सुद्धा होते. कणिक मुरस्तोवर आपण पटकन असं मी आज आलूचे भजे सुद्धा बनवत आहे, तर त्यासाठी मी 1.5 वाटी बेसन घेतलाय. त्यात थोडे अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घेत आहे, अर्धा चम्मचला सुद्धा कमी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चम्मच व्हाईट तीळ टाकून घेत आहे. ड्राय मध्ये मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं आपण पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. थोडं सैलसर आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं याचं, जास्त घट्ट नाही तर जास्त पातळ सुद्धा नाही बनवायचं. त्यानंतर आपण आलूचे भजे बनवत आहे, तर त्यासाठी एक आलू घेतला, तो सोलून घेत आहे. त्याचे आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे, पाण्यातच चिप्स बनवून घ्यायचे. 5-6 मिनिटं झाले आहे, भाजी आपली तयार आहे. भाजी आपली तयार झाली आणि छान तेल सुद्धा सुटलं. भाजी आता बंद करून ठेवायची.
त्यानंतर वरण सुद्धा शिजवून झालं. वरण आपण थोडासा तडका करून घेऊया. तर कढईमध्ये 1 चम्मच तेल घेतलं, त्यानंतर 1 चम्मच मोहरी टाकून घेतली. ती छान तडतडली की 2 चम्मच मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि अर्धा चम्मचला सुद्धा कमी हिंग टाकून घेतला होता, तो मी तुम्हाला दाखवायची विसरली. त्यानंतर 5-7 कढीपत्त्याचे पानं आणि जे आपण वरण शिजवून घेतलं ते टाकून घ्यायचं. वरणात अगदी गाळ शिजलं, कमी गॅसवर छान शिजवून घेतलं तर वरण आपल्याला आटायचं सुद्धा काम पडत नाही, अगदी गाळ असं वरण शिजते. तुम्हाला अजून स्वयंपाक पटकन करायचा असेल तर तुम्ही वरणासोबत जो आपल्याला मी इथे व्हेज पुलाव बनवून घेतलाय, तर तुम्हाला भात लावायचा असेल साधा तर तुम्ही हा त्याच्यासोबत लावून घेऊ शकता. त्यानंतर वरणामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये छान अशा कैऱ्या आलेल्या आहेत, तर जेवणाची चव वाढवण्यासाठी मी इथं एक कैरी कट करून घेतली आहे मोठी मोठी. इन्स्टंट लोणचं आपण बनवत आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर अर्धा चम्मच, हल्दी पावडर अर्धा चम्मच आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. त्यावर थोडासा तडका तयार करून घेत आहे. तर 1 चम्मच तेल घेतलं, त्यामध्ये एक अर्धा चम्मच मोहरी टाकून घेतली, थोडासा हिंग टाकून घेतला आणि चटणी अगदी चिमूटभर चटणी टाकून घेतली आणि 4-5 कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे. या तडक्याने कैरीला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं. आणि मी इथं व्हेज पुलाव बनवत आहे. तिथे बासमती राईस घेतला एक मोठा कप, ते आपल्याला धुवून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि अर्धा तास तसंच भिजत ठेवायचा. त्यानंतर कुकरमध्ये 1 चम्मच तेल घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून घेतलं आणि ह्या काहीतरी व्हेजिटेबल घेतले मी पुलावमध्ये टाकायला, फुलगोबी, गाजर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, फक्त भाज्याची क्वांटिटी कमी ठेवायची, जेणेकरून फक्त भाज्या भाज्याच पुलावमध्ये लागणार नाही त्यासाठी. तर कुकरमध्ये टाकून छान 2 मिनिटं परतून घ्यायच्या, जास्त कुक करायच्या नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. या पुलावला फक्त एकच शिट्टी करून घ्यायची, जास्त वेळ लागत नाही. आणि बासमती राईस तुमचा नवीन आहे जुना आहे त्यावर पाणी ठरतं, तर माझा हा जुना आहे त्यामुळे मला एकच ग्लास इथं पाणी टाकावं लागलं. जुन्या तांदूळाला पाणी थोडं जास्त लागतंय आणि नवीन तांदूळाला पाणी थोडं कमी लागतंय. तांदूळ हे अर्धा तास भिजत ठेवल्याने पुलाव अगदी छान मोकळा मोकळा होते. तर एक शिट्टी आपण कुकरची करून घेऊ. जे आपण भज्यासाठी बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी आलू टाकून घेत आहे. आलू हे 5 मिनिटं भिजत ठेवू आपण, तोवर आपलं कणिक झालेलं आहे तयार, 5-6 मिनिटं झाले तर ते परत एकदा छान चुरून घेऊ, छान मळून घ्यायचं. त्यानंतर पुरीसाठी छोटे छोटे गोळे बनवून घेतले.
असा पटापट स्वयंपाक केल्याच्याने सणाच्या दिवशी वेळ खूप असते, वेळ खूप लागते स्वयंपाकाला, त्यामुळे पटपट अशा स्वयंपाक केल्याच्याने स्वयंपाक सुद्धा पटकन होते. आणि हा खूप कमी मसाल्यामध्ये मी स्वयंपाक बनवलाय, काहीच मसाला इथे यूज केलेला नाहीये. तर छोट्या छोट्या पुऱ्या मी इथे लाटून घेत आहे. तुम्ही मोठी एक पोळी लाटून त्याच्या चौकोन साईज सुद्धा पुऱ्या करू शकता. पटकन स्वयंपाक होण्यासाठी तुम्हाला जर जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर तेल इथे मी तापवून घेतलं, त्यामध्ये भजे टाकून घ्यायचे. तुम्ही भजे टाकायच्या ऐवजी पहिले पुरी तळून घेतली तरी चालते. अशाने वेळ खूप कमी असते, एकाच तेलामध्ये पटकन दोन पदार्थ आपले तळून होतात. तर मी भजे छान इथं तळून घेतले. तुम्ही आलू भजे आधी फुलगोबीचे भजे किंवा लौकीचे भजे यामध्ये ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि वेगळं तेल तपवायचं नाही आपल्याला, भजे काढणं झालं की त्याच तेलामध्ये पटकन पुऱ्या सुद्धा टाकून घ्यायच्या. वेगळं पुरीसाठी तेल आणि वेगळं भज्यासाठी तेल आपल्याला वेगळं करत बसायचं नाही, याने स्वयंपाकाला वेळ खूप जास्त लागते. त्यामुळे पटकन स्वयंपाक होण्यासाठी ही सुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे. दोन दोन वेळेस आपल्याला तेल तपवत बसायचं नाही. भजे माझे इथं काढून झाले, आपण त्याच तेलामध्ये आता पुऱ्या सुद्धा काढून घेत आहे. तर तुम्ही ह्या पुऱ्या भज्याच्या अगोदर सुद्धा काढू शकता. बघू शकता पुरी किती छान टम्म फुगली. पुरी थोडी जाडसर लाटून घेतली की अलगद फुगते पुरी. तुम्ही जास्त पातळ जर पुरी लाटली तर पुरी फुगत नाही. मस्त अशी जाडसर पुरी मी लाटून घेतलेली होती. तर बघू शकता तुम्ही किती छान पुरी फुगली ते. तर सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने छान तळून घेतल्या. पूर्ण स्वयंपाक आपला तयार आहे. मस्त इथं छान भाजी, दाल तडका, वरण. या दाल तडक्याच्या ऐवजी तुम्ही अजून त्याच्यामध्ये टमाटर वगैरे टाकून अजून छान सुद्धा बनवू शकता वरणाला. पण मला ही भाजी बनवली होती त्यामुळे मला आवश्यकता नाही वाटली. आलूचे भजे सुद्धा टाकून घेतले. आणि हे श्रीखंड आहे, श्रीखंड हे मी घरीच बनवलेलं आहे. याची रेसिपी मी पाडवा विशेष थाली बनवली आहे, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की श्रीखंड आपल्याला घरी कसं बनवायचं. इथे पुलाव पूर्ण माझी थाली अशी छान तयार आहे. तर कशी वाटली याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान तूप टाकून घेताय आवडीप्रमाणे. तूप तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालते. इथं छान असा मी देवाला नैवेद्य दाखवून घेत आहे. अक्षय तृतीया हा खूप चांगला दिवस मानला जाते, त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयाला काय बनवता हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूर्ण थाली आपली छान अशी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवा कळवा आणि परत पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया अशाच एक छान नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.